अयोध्या इथं रामलल्ला विराजमान झाल्याच्या वर्षपूर्तीनिमित्त कोल्हापुरातील बिंदू चौकामध्ये सकल हिंदू समाजाच्या वतीनं विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. बिंदू चौकात प्रभू रामचंद्रांची 18 फूट उंचीची मूर्ती उभारण्यात आली आहे. मंगळवारी सायंकाळी महेश हिरेमठ प्रस्तुत स्वर निनादच्या गीत रामायणातील सुरेल गीतांच्या सादरीकरणानं बिंदू चौक परिसर राममय बनला होता. प्रभू रामचंद्र यांची जन्मभूमी असणाऱ्या अयोध्या नगरीत श्री रामलल्ला विराजमान झाल्याच्या वर्षपूर्तीनिमित्त कोल्हापुरात विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. ऐतिहासिक बिंदू चौकात सकल हिंदू समाजाच्या वतीनं विविध कार्यक्रमांचं आयोजन केलंय. प्रभू रामचंद्रांची 18 फूट उंचीची मूर्ती उभारण्यात आली आहे. पुष्कराज क्षीरसागर, संग्राम निकम, इंद्रजित जाधव, प्रसाद चव्हाण यांच्या हस्ते त्याचं उद्घाटन झालं. त्यानंतर महेश हिरेमठ प्रस्तुत गीत रामायणाची मैफिल पार पडली. महेश हिरेमठ आणि त्यांच्या सहकार्यांनी एकापेक्षा एक सरस रामभक्तिगीतं सादर केली.
स्वयं श्री राम प्रभू ऐकते, स्वयं श्री राम प्रभू ऐकते, कुशलव रामायण गाते, कुशलव रामायण गाते.
कोल्हापुरातील रसिक आणि रामभक्तांनी या कार्यक्रमाचा आस्वाद घेतला. यावेळी किशोर घाटगे, गजानन तोडकर, शीला माने, उदय भोसले, योगेश केरकर, अर्जुन अंबी, अनिरुद्ध कोल्हापुरे, शिवानंद स्वामी यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.